नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आता आपण आहोत हर्णै बंदरातल्या या किनाऱ्यावरती. संध्याकाळचं बंदर भरतं इथे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
श्रीराज.
दे बघू दे.
मराठीत आहे भाऊ,
हां. नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आता आपण बघू शकता सुवर्णदुर्ग किल्ल्यावरती जाण्यासाठी बोटिंगचे यायचे जायचे पकडून 200 रुपये घेतात. जायला 15 मिनटं लागतात, यायला 15 मिनटं लागतात. अर्ध्या तासात लगभग किल्ला फिरून होतो. मग अर्ध्या तासाचा त्यांच्याकडून कालावधी असतो, त्या टायमातच आपल्याला यायचं असतं आणि 200 रुपये होतात एका माणसाचे येऊन जाऊन. तर असेल सुवर्णदुर्ग किल्ला, जो की त्याचा इतिहास आपले सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पदस्पर्शाने त्यांच्या आधिपत्याखाली हा किल्ला होता. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.